नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आहे गुरुवार, तर आपण आज आलो आहे बोरिवलीला आलो आहे, बोरिवलीला वजिराला आलो आहे, स्वामींच्या मठामध्ये आलो आहे दर्शन घेण्यासाठी. तर ना इकडे जस्ट आलो आणि इकडे ना आता गेम चालू आहे, ते बघा.
जगात आई आई एवढे कशालाच मोल नाही.
सगळे गेम वगैरे चालू आहेत. आणि आज शिवजयंती आहे म्हणून सगळ्यांचे ना लेडीज लोकांचे गेम वगैरे ठेवले आहेत.
कोण जात आहे दुसऱ्या
तर चला आता आपण जाऊ आतमध्ये दर्शन घेण्यासाठी.
1 2 3 आणि तुम्हाला पण देऊया. चला
मस्त इकडे फिश टँक. आम्ही जेव्हा लहानपणी यायचो ना वजिरीला गणपतीच्या पाय पडायला, तेव्हा पण असं खूप हे असं आहे. आणि आता तर एकदम खूप मोठंच केलं आहे.
तर बघूया.
मी आणि माझी फॅमिली एकदम लहानपणी असताना ना तेव्हा यायचो. आणि आता मी असंच म्हटलं जाऊन येऊया आपण, बरेच दिवस गेलो ना. आणि आज गुरुवार आहे, तर बघा ही मठासाठी लाईन लागली आहे, एवढी गर्दी आहे इथून. तर चला मित्रांनो, आता जस्ट आलो आहे घरी, फ्रेश वगैरे झालो आहे. तुम्ही बघितलं असेल दर्शन वगैरे झालं व्यवस्थित. म्हणजे मी पहिल्यांदा गेलो म्हणजे स्वामींचे दर्शन घेण्यासाठी. मी असं जात नाही, पहिल्यांदा गेलो म्हणजे असं जात असतो कधी ना कधी असं मित्रांसोबत, पण आज मी एकटाच गेलो. मित्र येणार दिवेश वगैरे येणार होते पण ते नाही, तर मी डायरेक्ट, आम्ही लोकं चारकोलला जाणार होते पण मी डायरेक्ट वजिरीलाच गेलो. तिकडेच माझं दहिसरला काम होतं तर तिथेच गेलो. झालं, आरती वगैरे झाली वगैरे, आरती वगैरे मस्त मिळाली. आणि आता आलो आहे, आता वाजल्यात 8:05 झाल्यात. जाऊ आता, बघू काय होतं आजच्या ब्लॉगमध्ये, काय काय होतं काय काय नाही होतं ते. तर बघत राहा Royalkarti. तर चला आता जास्त वेळ नको घालू, आपण जाऊया बाहेर. चला तर मित्रांनो, आता आलो आहे मी जेवून. तर आहे ना आपल्या इकडे आता आपल्या घरी आहे ना आपला भाऊ आला आहे, विरारला असतो, आज असाच आला आहे. तर आम्ही लोक असेच राऊंड मारायला आलो आहे. तर आमच्या इकडे टर्फ बघायला आलो आहे. तर आम्ही लास्ट टाईम टर्फची मॅच खेळलेलो ना, तर इकडे ना आता तो बोला टर्फ कुठे असतो, तुम्ही कुठे खेळता? तर आपल्या घराबाजूलाच पोसेमध्ये टर्फ आहे, तर त्याला दाखवायला आलेलो, इथे खेळतो. आणि वाजले तर रात्रीचे 10 नाही 9:30 10 वाजले असतील काहीतरी. आलो आहे आता, जाऊ थोडं आईस्क्रीम वगैरे करू. आज थोडं जास्त हेवी जेवण झालं आहे, आज गुरुवार होता आणि आज गोड जास्त हे केले आहे, त्यामुळे थोडं आईस्क्रीम वगैरे खाऊ आणि मग घरी जाऊ. आणि आपल्या गावी बी ना KPL होती, आपला भाऊ फायनल मारून आला आहे. की तू किती बॅटिंग बिटिंग केली की नाही?
फक्त फिल्डिंग, नो बॅटिंग.
<laughs> बॅटिंग बॅटिंग एक पण मॅच नाही भेटली.
अरे बॅटिंग भेटेल का तशी? बॅटिंग भेटलीच नाही, कारण सूरज बने आणि तो वीर काय हा दुसरा, त्या दोघांना आउटच करू शकले नाही बाकीचे कोण.
हां
5 इनिंग झाल्या, 5 पण जिंकलो.
हां
3 पैकी 2 जिंकायच्या होत्या, तिन्ही जिंकलो.
हां
सेमीफायनल ते निलेश निल्या म्हणून एक होता मेन रोडचा, त्याला हरवला.
हां हां.
नाही, त्याला सेमी फायनलला हरवला आम्ही. आणि सेमीफायनलला
मग मग तू काय फक्त, मग तू काय फिल्डिंग,
विकेट किपरच्या पाठी
मग बॉलिंग केलीस की नाही?
बॉलिंग कराय पण चान्स नव्हते.
मी आता ऐकलं तू की मिरवला जाऊन प्रॅक्टिस करायला सकाळ संध्याकाळ आधी.
अरे हो, पण इकडे चान्सच नाही भेटला.
हे भाई गेलेला फायनल मारून आलाय, भले बॅटिंग नाही केली पण बोलत ना नाव त्याच्या संघामध्ये नाव होतं, हे संघामध्ये नाव असणं खूप मोठं गरजेचं आहे.
आणि पहिलंच वर्ष होतं ना.
आणि पहिल्याच वर्ष होता, नेक्स्ट टाइम नेक्स्ट
हा, पहिल्याच वर्ष पहिलेच ट्रॉफी, एकही मॅच हरलो नाही.
व्हाईस कॅप्टन होता भाई, म्हणून नेक्स्ट टाइम आपण आपल्याला मी पण जाणार होतो पण आपल्याला काही कारणास्तव जाता आलं नाही. बघू आता नेक्स्ट टाइम जेव्हा कधी असेल तेव्हा आपण पण जाऊ. सर हा इकडे मोठा राऊंड मारूया काय पोझिशन कोणाला?
हा चालेल.
आता मस्त एक राऊंड मारूया, नंतर मग आईस्क्रीम वेक्स्क्रीम घरी जाताना घेऊन जाऊया. मग काय नंतर मग डायरेक्ट घरी, मग डायरेक्ट उद्या सकाळी भेटू आपण. असं आता काय एवढं काय हाय नाही दाखवणार की इथं, समजून घ्या, समजून घ्या, समजलं ना, समजून घ्या, समजून घ्या. आता आणि भाई आता गावी पण जाणार आहे, आणि मोठा कार्यक्रम आहे आमच्या शनी कधी आहे?
शनिवारी शनिवारी जाणार आहे, बुधवारी आहे. हा
नाही तू कार्यक्रम कधी आहे? बुधवारी.
बुधवारी,
आमच्या कोचरी गावात या रविवारी कार्यक्रम आहे.
रविवारी नको सांगू.
सॉरी सॉरी बुधवारी, सॉरी बुधवारी आपल्याकडे, म्हणजे बुधवारी म्हणजे किती तारीख आहे? 3 तारीख.
3 तारीख
3 तारखेकडे आपल्याकडे कार्यक्रम आहे. या जेवणा दुपारी या, जेवणा बिवणाची सोय भेटेल.
पूर्णपणे.
पूर्णपणे, हां पूर्णपणे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण मिळेल.
व्हेज पण आहे, नॉन व्हेज पण आहे.
बिंदास या, बिंदास.
हा
आणि जर आहे ना आपल्याला पण जरा गावी जाता जमलं तर आपण मी पण जाईन, कारण काय मी शिमगा आपण दाखवलेला नाही ब्लॉग्समध्ये आपल्या ह्याच्यामध्ये आणि गणपतीच्या.
ते पण मी तुम्हाला दाखवलं असतं. बघू, मी ट्राय चालू आहे, सुट्टी भेटली तर नक्की जाऊ आपण आणि ते नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू आपल्या चॅनलवर, जेणेकरून तुम्हाला पण आवडेल आणि मला पण बोलते अनुभव घेता येईल. आता काय नंतर मग काय आपली मी शिमगानंतर आपला मे महिन्याचा असतो. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल पूजेला आमचे खूप धमाल असते आणि यावर्षी पण खूप धमाल येईल. नंतर मग काय गणपती असतो, गणपती पण दाखवायचे बाकी. सगळं शेड्यूल फिक्स आहे पण मॅनेज होत नाही आहे, खूप आपलं शेड्यूल बिझी आहे,
टाइमच नाही ना.
टाईमच नाही आहे. आणि यावेळी कसं आलं आहे, यावेळी झालं आहे कसं की एप्रिलमध्ये आमच्याकडे पालखी येते, त्यापर्यंत एप्रिलमध्ये पण सुट्टी होते आणि मग परत मे महिने बंद, म्हणजे खूप सुट्ट्या होतात. आता नाही म्हटलं गावी जायला म्हटलं 2-3 दिवसाचा असेल तर मी जातच नाही. कमीत कमी एक हप्ता कुठली राहायचं असेल तरच मी जातो, नाहीतर मी जात नाही, कारण का मला त्रास होतो, एक दिवस झोपण्यामध्येच जातो. मग त्या गोष्टीकडे आपण 1-2 दिवसाचा जातच नाही, डायरेक्ट हप्त्यावरच असेल तरच आपण जातो, नाही तर मी जात नाही. मग आता बघू पालखीला बघू. आमच्याकडे पालखीला खूप धमाल येते, खूप म्हणजे खूप आमच्या गावात. आणि काही गावामध्ये पालखी रात्रीला खासियत म्हणजे आमच्या गावची की पालखी काय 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 गावामध्ये डायरेक्ट घर झाली की म्हणजे सानेवर जी असते ना तिकडे तिकडे जात, पण आमच्या गावात असं नाही आहे. पण प्रत्येक आमच्या गावामध्ये कसं आहे, हां आमच्या गावामध्ये प्रत्येक मानकरी आहेत, त्या मानकऱ्यांच्या म्हणजे घरी राहते. तसं आम्ही आमचे मोहिते आहेत ना, तर आमच्या बाजूच्या घरामध्ये राहते आणि खूप धमाल असते. पालखी वगैरे नाचवायची विचवायची फुल. मी नाचवतो, एवढं येत नाही मला, पण खांद्यावर घेऊन नाचवतो, ते एक वेगळीच मजा असते. पण खूप धमाल येते भाई, ते 2 दिवस असणार, 2 दिवस फुल धमाल, फुल म्हणजे फुल धमाल. म्हणजे सगळी लोकं तर भेटतात. गणपती आणि शिमगा हे दोनच सण असतात, त्यावेळी म्हणजे सगळे कुठे म्हणजे एरवी सगळे लांबच असतो, ते 2 सण असतात त्यावेळीच आम्ही असे एकत्र भेटतो आणि सगळे एन्जॉय वगैरे चालू असतं. आणि आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. यावेळी बघू कसं काय होतं ते. तर चला आता बघूया, नंतर नंतर सकाळी भेटूया. तर चला आता बाय आणि भेटूया सकाळी.